नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया शिवशक्तीचं छानसं असं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती माता पतिव्रता भावतीचा खरा होता, भावतीचा खरा होता. पार्वती माता पतिव्रता भावतीचा खरा होता, भावतीचा खरा होता. बसून आज आली सिंहावरी ग. बसून आज आली सिंहावरी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. नीलकंठ तो महादेवाचा नाद घुमतो डमरूचा, नाद घुमतो डमरूचा. नीलकंठ तो महादेवाचा नाद घुमतो डमरूचा, नाद घुमतो डमरूचा. ध्यान लावून बसला शिखरावरी ग. ध्यान लावून बसला शिखरावरी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग.
गणपती बाळ महान रिद्धी सिद्धी शोभते छान, रिद्धी सिद्धी शोभते छान. गणपती बाळ महान रिद्धी सिद्धी शोभते छान, रिद्धी सिद्धी शोभते छान. धावत धावत कसा आला उंदरावरी ग, धावत धावत कसा आला उंदरावरी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग, शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. धन्यवाद. हर हर महादेव, शिवशंभो.